नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K twenty four या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, डब्ल्यू आर डी म्हणजेच जलसंपदा विभाग भरतीची सुधारित उत्तर तालिका आज प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. तर पहा, त्या संदर्भातच एक नवीन प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जलसंपदा विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्याबाबतच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी पहा मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र जलसंपदा विभाग समन्वय समिती अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती, दिनांक पहा तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. त्यामध्ये पहा, जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील परीक्षा दोन हजार तेवीस राज्यातील एकशे सव्वीस परीक्षा केंद्रांमध्ये दिनांक सत्तावीस, एकोणतीस, त्यानंतर एकतीस तसेच एक जानेवारी, दोन जानेवारी दोन हजार चोवीस या तारखांना आयोजित करण्यात आलेली होती. परीक्षा झाल्यानंतर T C S I O N यांच्याकडून पाच जानेवारी दोन हजार चोवीसपासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आलेली होती. म्हणजे पहा मित्रांनो, पाच जानेवारी रोजी तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट जी आहे ती मिळालेली होती आणि या दिनांकाला तुमची परीक्षा जी आहे ती संपलेली होती. त्यानंतर पहा, सदर उत्तर तालिका संदर्भात उमेदवारांना आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्याकडून आठ ते दहा जा जानेवारी या कालावधीत सर्व उमेदवारांना लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती. म्हणजे पहा मित्रांनो, पाच जानेवारी तुमची आन्सर की आली होती आणि आठ ते दहा जानेवारी दरम्यान तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी म्हणजे ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता. त्यानंतर पहा, जलसंपदा विभागांतर्गत गट ब अराजपत्रित गट क दोन हजार तेवीस या संवर्गाकरिता एकूण सहा हजार आठशे सत्तावीस प्राप्त आक्षेप आक्षेपांबाबत म्हणजे पहा या ठिकाणी ऑब्जेक्शन जे आहेत ते एकूण आलेले आहेत सहा हजार आठशे सत्तावीस. तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत कार्यवाही करण्यात आलेली असून ब्याऐंशी आक्षेप व हरकती वैध ठरवण्यात आलेले आहे. ज्या पदांच्या परी परीक्षेतील प्रश्नांबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकती टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत स्वीकृत करण्यात आलेले आहेत, त्या पदांची ऑब्जेक्शन समरी आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत त्याबद्दल आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन म्हणजे जे योग्य ऑब्जेक्शन आहेत त्याबद्दलसुद्धा या ठिकाणी माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहा, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमार्फत चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना त्यांच्या लॉग इन I डीवर सुधारित उत्तरतालिका उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे आजच तुम्ही चेक केलेली आहे. सबब यापुढे कोणतीही लेखी अथवा ईमेल मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारार्थ घेण्यात येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे पहा मित्र, ही जी तुमची सुधारित उत्तर तालिका आहे याबाबत जर तुम्हाला आक्षेप काही असल्यास आणि तुम्ही ईमेल वगैरे जर केल्यास ते ग्राह्य धरल्या जाणार नाही, अशी ही सूचना या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा, आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ऑब्जेक्शन समरी रिपोर्ट तुम्ही पाहू शकता.
Objection summary report for Water Resource Department recruitment exam two thousand twenty three. तर यामध्ये पहा, सर्वात प्रथम पोस्ट आहे लॅबोरेटरी असिस्टंट. तर पहा, लॅबोरेटरी असिस्टंट या ठिकाणी टोटल नंबर ऑफ क्वेश्चन म्हणजे तुमचे प्रश्न किती होते, त्यानंतर नंबर ऑफ टोटल ऑब्जेक्शन म्हणजे त्यावर आक्षेप जे आहे ते किती प्रश्नांवर घेण्यात आलेला आहे, त्यापैकी पाच व्हॅलिड ऑब्जेक्शन आहेत. ॲन्सर की झालेली आहे तीनमध्ये चेंज आणि फुल मार्क देण्यात आलेले आहेत दोन प्रश्नांचे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी आहे ती संपूर्ण माहिती दिलेली आहे. एक अगोदर आहेत तुमचे प्रश्नसंख्या जिथे सर्वांना माहीतच आहे, तुम्हीसुद्धा पेपर दिलेलाच आहे. त्यानंतर पहा, टोटल ऑब्जेक्शन म्हणजे प्रश्नांपैकी किती प्रश्नांवर ऑब्जेक्शन घेण्यात आलेले होते त्याची संख्या या ठिकाणी नमूद केलेली आहे. त्यासोबतच पाच ऑब्जेक्शन जे आहे ते व्हॅलिड ठरलेले आहे, म्हणजे तज्ज्ञ समिती जी आहे टी सी एसची तिने ते पाच ऑब्जेक्शन जे आहे ते व्हॅलिड ठरवलेले आहे. पाचपैकी तीनच्या ॲन्सर कीमध्ये चेंज करण्यात आला, म्हणजे अगोदर जो पर्याय दिलेला होता त्या पर्यायांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर पर्याय अगोदर एक नंबरचा बरोबर असेल आणि जर उत्तर तीन योग्य असेल तर त्यामध्ये तीन आता करण्यात आलेला आहे. म्हणजे तीन प्रश्नाचे पर्याय जे आहेत ते बदललेले आहेत. त्यासोबतच दोन प्रश्न जे आहेत ते पूर्णतः रद्द करून त्याचे संपूर्ण मार्क उमेदवारांना देण्यात आलेले आहे. म्हणजे दोन प्रश्नांचे पूर्ण गुण देण्यात आले आणि तीन प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला. तर पहा मित्रो, एकाच ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाच प्रश्नांमध्ये बदल झालेला दिसतो, त्यामुळे तुमच्या कट ऑफमध्ये किंवा रिझल्टमध्ये किंवा मार्कांमध्ये नक्कीच बदल झालेला असेलच. तर पहा, या ठिकाणी जे आहे ते बदल झालेला आहे, त्यामुळे तुमच्या रिझल्टवर याचा परिणाम होईलच. तुम्ही अगोदर जे सोडवलेले पर्याय असतील ते सुद्धा बदललेले आहेत आणि काही उमेदवारांना मार्कसुद्धा देण्यात आलेले आहे प्रश्न रद्द करून. त्याचप्रमाणे पहा, खालीसुद्धा पोस्टची माहिती दिलेली आहे आणि न टोटल नंबर ऑफ क्वेश्चन, त्यानंतर ऑब्जेक्शन, नंतर व्हॅलिड ऑब्जेक्शन, नंतर ॲन्सर की चेंज किंवा मल्टिपल ऑप्शन करेक्ट आणि त्यानंतर full mark. Multiple option correct म्हणजे पहा, जर दोन्ही पर्याय बरोबर असतील तर या ठिकाणी ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर पहा मित्रांनो, ही संपूर्ण पी डी एफ आपण telegram group ला अपलोड केलेली आहे. तुम्ही टेलिग्रामच्या माध्यमातून ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता किंवा याचे स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा, इथे आणखी डिटेलमध्ये दिलेली आहे क्वेश्चन I D, त्यानंतर करेक्टेड ॲन्सर की आणि त्यानंतर ॲक्शन, त्याच्यावर काय प्रक्रिया करण्यात आलेली आहे ती. तर यामध्ये पहा संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा ही पी डी एफ आपल्याला ग्रुपमध्ये जी आहे ती अपलोड उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट.